आपण पाहणार आहोत एक छानशी नाटिका. नाटिकेचं नाव आहे बंडूची इजार. तर चला सुरू करूया. बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी घरी यायचं असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पिका पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. झेंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. आता पुढे पाहूया.
अर्र, इजार जरा लांबच झाली. लांब झाली. अनेक बंडू मामाकडे जावे लागेल. बंडू. अगं,
घे माईक घे हातात, जवळ जा त्याच्या जवळ जा.
काय म्हणतास? माझी इजार जरा चार बोट लांब झाली, कापून टाका घालतीस का?
मला काम पडले, नि स्वयंपाक जेवाय करायचं आणि नीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, अगे सुबे, माझी इजार जरा चार बोट लांबच झाली, कापून टाका घालतीस का?
नाही नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजला जायचं आहे, मला नाही जमणार. तू आईला सांग की.
आई, ए आई, माझी इजार जरा लांबच झाली, चा- चार बोट कापून टाका घालतीस का?
फेक तिकडे तुझी इजार. माझ्या वैरण कापून कापून माझ्या हा- हाताची तुकडे पडली. माझ्याच्यानं होणार नाही.
आपलं काम आपणच करावे लागेल.
आत्ताच नाही, शेतात जा आता. शेतात जाऊ. ती इजार ठेवून दे तिथंच, राहू दे तिथंच, हे घेते मग. हां, जा रे इजार.
हं, ये इकडे. माईक घे हातात. खाली बस. इस- चला, चार बोट कापून टाका घालून जावे.
चला, चार बोट टाक घालून जावा.
हा, बर, ठेव. चार बोट मोड. हा हा. तिथंच ठेवून दे. आता असं फिरून चाललंय, अजून फिरून चाललंय.
आपला भाऊ किती काम करून आपल्याला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करूच नाही.
चला, मी हा चार बोट कापते आणि टाका टाकते. ओरडले. असं एकदा फिरून ये. माईक दे रे.
माय पोरावर उगाच रागवली. माझं पोरग किती गुणाचं आहे.
किती काम
आपले काम आपणच करायला करावं लागेल.
चला चार.